आपण आनंदात असताना आपल्याला जो आनंद मिळाला आहे तो दुसऱ्यालाही मिळावा अशी जेव्हा माणसाला जाणीव होते तिथे माणुसकी प्रकर्षाने दिसून येते. एखाद्या व्यक्तीबरोबर बोलताना किंवा कोणताही शब्द उच्चारताना जरासा तपासून घ्यावा, कारण तोंडाने बोललेल्या शब्दांवरती आजपर्यंत तरी कोणताच खोडरबर चालत नाही. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे आणि मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे आणि अहंकार हा माणसाला रसातळाला नेऊन ठेवतो. जेव्हा माणसाला स्वतःच्या परिस्थितीची जाणीव असते तेव्हा इतर कोणी काही शिकवण्याची किंवा सांगण्याची माणसाला गरज नसते, कारण पुढे आलेली परिस्थितीच माणसाला नेमकं जगायचं कसं हे शिकवत असते. पोटची पोरं जेव्हा आई-वडिलांप्रती असलेल्या आपल्या कर्तव्याकडे पाठ फिरवतात तेव्हा खऱ्या अर्थाने म्हातारपण हे माणसाला जीवघेणं वाटू लागतं. बारीक सारीक गोष्टींना घाबरत राहणारी व्यक्ती ही कोणताही ठाम निर्णय घेण्यास घाबरते किंवा सक्षम नसते. आपल्याला जे मिळालं आहे त्यापेक्षा अजून काहीतरी चांगलं मिळावं या अपेक्षेपोटी कुठेतरी माणूस मानसिक समाधान मात्र हरवून बसतो. आयुष्यात अनुभवलेला प्रत्येक धडा आपण पाठ करू शकत नाही, पण मिळालेल्या अनुभवाने मात्र तो आयुष्यभर आठवणीत नक्की राहतो. कुणाजवळ एखादी गोष्ट किती आहे यापेक्षा आपल्याजवळ किती आहे आणि त्यात आपण किती समाधानी आहोत यातच खरं समाधान दडलेलं आहे. अपघातापेक्षा विश्वासघात हा खूप भयंकर असतो, कारण अपघात हा अचानक होतो, पण विश्वासघात हा जाणीवपूर्वक दिलेला असतो. अचानक मिळालेल्या गोष्टी एकपरी माणूस स्वीकारू शकतो, पण जर जाणून बुजून जर एखादी गोष्ट मिळाली तर मनाला खूप त्रास होतो. चुकीच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख म्हणजे तुम्ही त्यांना कितीही मानसन्मान द्या, पण ते तुम्हाला त्रास देणं कधीच सोडत नाहीत. खूप जास्त अहंकार हा कधीच चांगला नसतो, कारण खूप उंच हवेत गेलं तरीही कालांतराने त्या गोष्टीला जमिनीचा आधार हा घ्यावाच लागतो, कायम हवेत राहू शकत नाही. आपण कधीतरी सहज बोलतो, एखादा माणूस बदलला आहे, पण त्याच्या बदलण्यामागेही काहीतरी कारणे असू शकतात, ती आपण कधीच लक्षात न घेता फक्त त्या व्यक्तीचे बदललेले वागणेच पाहत असतो. नदीतून वाहून गेलेले पाणी ज्या प्रकारे फिरून कधी येत नाही, त्याच प्रकारे वेळेचंही असतं. एकदा निघून गेली की पुन्हा ती फिरून कधीच येत नाही. म्हणून प्रत्येक गोष्ट योग्य वेळीच झालेली बरी असते, कारण पुन्हा पश्चाताप करून गेलेली वेळ परत आणता येत नाही.